नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो होतो चोराडे मैदानामध्ये. तर चोराडे मैदानामध्ये जबरदस्त असं बैलांच्या शर्यती आज झाल्या आणि त्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आहे तो म्हणजेच की आपला Ranjit Sir Nibalkar तसेच Vittal Nana बुतकर यांचा सर्जा, तसंच त्याच्या जोडीला पळालेला आत्ताच नवीन नवीन खरेदी केला होता तो, जवळजवळ विक्रमी खरेदी केलेला मल्हार.
मल्हार.
तर नाना आपल्या बरोबर.
हा, मल्हार.
नाना, आज गाडी कशी पळाली आपली?
गाडी तिन्ही फेरी चांगली पळाली, त्याच्यामुळे आनंद झाला सगळ्यात मोठा. गुलाला एक नंबर केला. त्या माणसानं पहिल्यांदाच बैल घेतलाय, एक नंबर झाला. सरांनी त्याला शब्द दिला दिला त्या माणसाला बी बैल दिला त्यांनी.
गटाला आणि आपली सेमीला गाडी कशी पळाली नाना नेमकी?
गट सेमी फायनल गाडी तिन्ही फेरी गाडी चांगली पळाली.
नाना, फायनलला कशा प्रकारचा नेमका आज एकदम अटीतटीची लढत झाली, त्यामध्ये नंबरात आपली गाडी राहिली.
जरा काय झालं, रान जरा थोडं कमी होतं, त्याच्यामुळे गाड्या फायनलला गाड्या घासून आल्या.
सर्जाचं कसं काय? सर्जा आपला आताच रिसेंटली त्याने औंधमध्ये एक नंबर केला, त्याच्यानंतर आजचं मैदान लगातार गुलालात राहतोय.
हा,
सर्जाविषयी काय सांगाल दादा?
सर्जेशी काय सांग, त्याला काय जेवढं दोन्ही खांदे आत हाणचाल तेवढा तो बिंदास राहतो.
आणि मल्हार विषयी काय सांगाल, कारण का आत्ताच नवीन खरेदी झाली, त्याचं दुसरंच मैदान मला वाटतंय त्या मालकांकडे
दुसरं मैदान आहे, ते दुसरं मैदान मी बोलायला त्यांची इच्छा होती की आम्हाला सरासनी म्हणजे आम्हाला एक नंबर व्हावा म्हणून साठी आम्हाला सर्जा द्या. सरांनी त्यांना बैल दिला आणि एक नंबर त्यांना करून दिला.
नियोजन कसं झालं होतं आजच्या मैदानात?
नियोजन हे सरांचं आमचं त्याची ह्याच्या अड्ड्यात, सुळवाडीच्या अड्ड्यात झालं.
सुळेवाडीच्याच अड्ड्यात झालेलं.
हा
आता नाना, मल्हार हा नवीन बैल होता, आता सर्जा पण आपला म्हणजे टॉप मधला आहे, पण आपला मल्हार एवढा उजेडात नाहीये.
हा,
तर ह्या बैलाच्या बरोबर डायरेक्ट पळायचं एक केवढी मोठी रिस्क होती नेमकी?
त्यांनी कसं केलं सर, कसं डेअरिंगनं बैल घेतला असं त्यांनी ते डेअरिंगनं बैल घेतला होता. त्यामुळे ती सरांनी म्हणली, ती सर म्हणली त्याचं फसवलो म्हणून नका, मी बी डेअरिंगनं घेतो त्याचं, मी बी डायरेक्ट माझं हे झाले त्याचं मी तुम्हाला डेअरिंगनं बैल देतो, असा विषय झाला.
म्हणजे नवीन बैल असली तरी सर त्यांचा विश्वास आहे की बाबा आपला बैल त्याच्या जोडीला चांगला पळणार जर भेटला नवीन बैल तर कायम गुलालात राहील.
हो हो, तरी हो सिद्ध झालं.
आणि आज सिद्ध झाले की सरांनी डेअरिंग केली नवीन बैलाला, नवीन बैलाच्या बरोबर तो पण कशा प्रकारचा पळला तुमच्या दृष्टीतनं नाना?
हा, चांगला बैल पळाला दोन्ही साईड पब्लिकने एक एक फेरा काढला त्यानं, चांगला बैल पळाला तो.
म्हणजे कडनं गाडी पळाली का आज आपली?
हो, एक बैल पळून काय फायनल, दोन्ही बैल पळायला म्हणूनच एक नंबर झाला.
नाना, तू अजून काय सांगाल आपलं आजच्या मैदानाच्या विषयी? कशा प्रकारचं मैदान होतं? एकदम रितसर मैदान होतं.
मैदान चांगलं झालं, मैदान त्यांनी आपलं म्हणजे एक नंबर मैदान केलं.
आता ही जी जोडी आपल्याला पुन्हा एकदा मैदानात दिसणार का?
हो, भेटणार, दिसणार दिसणार.
सरांचा फोन वगैरे आला का नाही?
सरांचं फोन भरपूर झाले.
खुश झाले का सर?
हा, सर खुश झाले.
तर बघू शकता नानांची छोटीशी आपण मुलाखत दिली. नाना, खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला भावीच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.